भगूर बसस्थानकावर कलर्स मराठीच्या इंद्रायणी मालिकेचे चित्रीकरण. भगूर बांस्कूल देवळाली कॅम्प हा परिसर नेहमीच मराठी हिंदी चित्रपटसृष्टी आणि छोट्या पडद्यावरील मालिकांना चित्रीकरणासाठी खुणावत आलेला आहे. अनेक चित्रपट तसेच छोट्या पडद्यावरील वाहिन्यांच्या मालिकांचे चित्रीकरण भगूर देवळाली कॅम्पच्या निसर्गरम्य परिसरात झालेले आहे. शनिवार दिनांक 1 आणि रविवार दिनांक 2 रोजी भगूर बसस्थानकावर कलर्स मराठी वाहिनीवरील इंद्रायणी या मालिकेचे चित्रीकरण करण्यात आले. पोटाडी मनोरंजन यांच्या कलर्स मराठी वाहिनीवर सुरू असलेल्या इंद्रायणी या मालिकेचे चित्रीकरण भगूर बसस्थानकावर 1 जून आणि 2 जून रोजी पार पडले. त्यामुळे बसस्थानकाचे रुपडे पालटले होते. उमरापूर असे बसस्थानकाचे नामकरण करण्यात आले होते. बसस्थानकातून मालिकेचा मुख्य अभिनेता संतोष जुवेकर हा आळंदी येथे जाण्यासाठी तिकीट घेतो. यावेळी बसस्थानकावर वारकरी संप्रदायाचे भाविक भजन कीर्तन नामस्मरण करून हरिनामाचा तसेच माऊलींचा गजर करतात आणि वारकरी वारीस निघतात असे दृश्य चित्रित करण्यात आल्याची माहिती निर्मिती प्रबंधक कृष्णा मरकड यांनी दिली. यावेळी वारीचे चित्रीकरण करण्यासाठी एक बस महामंडळाकडून उपलब्ध करून देण्यात आली होती. मालिकेत मुख्य कलाकार म्हणून संतोष जुवेकर, अनिता दाते, सांची मोयर, संदीप पाठक आणि सहकारी अभिनय साकारत आहेत. मालिकेचे दिग्दर्शक विनोद लवेकर असून निर्माते निखिल शेठ आहेत. कॅमेरामन म्हणून संदीप शिंदे जबाबदारी सांभाळत आहेत. नाशिकचे निर्मिती प्रबंधक म्हणून कृष्णा मरकड तर मुंबईचे निर्मिती व्यवस्थापक म्हणून नितीन शिर्के कामकाज पाहत आहेत. मालिकेच्या चित्रीकरणामुळे स्थानिक कलाकारांनाही अभिनय साकारण्यास संधी मिळत आहे. चित्रीकरण बघण्यासाठी बघ्यांची गर्दी होत आहे. या भागाच्या प्रसारणाची प्रेक्षकांना आता उत्कंठा निर्माण झाली आहे. AB न्यूजसाठी प्रमोद रहाणे, भगूर, नाशिक.